नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनकडून ट्रक टर्मिनलसह विविध मागण्यांसाठी 4 जुलै रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा व काम बंद आंदोलन. राजेंद्र फड. नाशिक शहरातील वाहतुकीचे ट्रक टर्मिनलचा प्रश्न तसेच वाहतूकदारांना मिळणाऱ्या तुटपुंज्या सुविधा यासह विविध मागण्यांसाठी नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने दिनांक 4 जुलै सकाळी 10 वाजता गोल्फ ते जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्यात येणार असून एक दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष सजेंद्र फड व कार्याध्यक्ष PM Saini यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने नाशिक शहरातील वाहतुकीचा प्रश्न सुटावा तसेच वाहतूकदार चालक यांना औद्योगिक वसाहतीत तसेच ट्रक टर्मिनलमध्ये सारथी सुविधा केंद्र निर्माण करण्यात येऊन योग्य त्या सुविधा मिळाव्यात यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. मात्र प्रशासनाच्या वतीने कुठल्याही ठोस उपाययोजना करण्यात येत नसल्याने जिल्ह्यातील वाहतूकदारांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. त्यामुळे संघटनेच्या वतीने दिनांक 4 जुलै 2024 रोजी गोल्फ क्लब ईदगाह मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य महामोर्चा काढण्याचे ठरवले आहे. तसेच आपला निषेध नोंदवत वाहतूकदार पूर्णपणे काम बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या मोर्चात नाशिक शहरातील विविध संघटनांनी देखील आपला सहभाग नोंदवावा तसेच ट्रक चालक व वाहतूकदारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संघटनेच्या वतीने अध्यक्ष राजेंद्र फड व कार्याध्यक्ष PM Saini यांनी केले आहे.
4 तारखेला जो आम्ही नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून मोर्चा व काम बंद आंदोलन करतोय, या पाठीमागे गेल्या बऱ्याच वर्षांपासून प्रशासनासोबत आम्ही वेगळ्या वेगळ्या मागण्या मागत होतो व मागण्या मागत असताना खरं ह्या वारंवार आम्हाला फक्त आश्वासनं दिली गेली आणि त्याचा कुठलाही पाठपुरावा त्यांनी केला नाही. त्यामुळं आज अशी परिस्थिती आहे की आमचे वाहतूकदार रस्त्यावर येऊन त्यांना जो काही ट्रक टर्मिनल नाही म्हणून त्रास होतोय, त्यामुळं या नाशिकमधला सर्वच वाहतूकदार हा संतापलेला आहे आणि त्या संतापामुळं हा मोर्चा आम्ही काढतोय. हा दक्षता मोर्चा आहे, आपला एक इशारा मोर्चा आहे खरं. या इशारा मोर्चानंतर पुढची भूमिका आमची वेगळी असेल, तर माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण याचा विचार करून, या सर्व मागण्यांचा विचार करून आमच्या मागण्या मान्य कराव्या अशी मी विनंती करतो.
नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा जो 4 तारखेला मोर्चा आहे, त्या मोर्चाला आम्ही श्रमिक सेना नाशिक जिल्हा यांच्या वतीने पूर्ण खांद्याला खांदा लावून पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सर्वजण ताकदीनिशी आम्ही या मोर्चात सहभागी होणार आहे.
सचिन जाधव, मोटर मालक कामगार वाहतूक संघटना. 4 तारखेला जो बंद नाशिक डिस्ट्रिक्ट ट्रान्सपोर्ट असोसिएशननी पुकारलेला आहे, त्यासाठी आम्ही संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. संपूर्ण ताकदीनिशी आम्ही आमचा पूर्ण टोटल व्यवसाय, ट्रान्सपोर्ट व्यवसाय आणि परिवहन व्यवसाय हा 4 तारखेला बंद ठेवणार आहे. आणि या मोर्चामध्ये आम्ही आमचे सर्व ड्रायव्हर्स, मोटर मालक आणि ट्रान्सपोर्टर हे सर्व सहभागी होणार आहे. आणि हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी नाशिक डिस्ट्रिक्ट ट्रान्सपोर्ट असोसिएशन बरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून उभे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.